मराठी व्याकरण पाहतो आपण. काल चार्ट सुरू केला आणि चार्ट मध्ये आपण काल बघितलं अनुनासिक, परसवर्ण, महाप्राण, मृदुवर्ण, कठोर वर्ण, अर्धस्वर, उष्मे या सगळ्या गोष्टी बघितल्या. आज ज्या काही कन्सेप्ट आहेत त्या कन्सेप्ट पाहणार आहोत आपण. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिली कन्सेप्ट आहे बघा, एक महत्वाची कन्सेप्ट कोणती आहे की याच्यामध्ये तुम्हाला प्रश्न येईल कंठ तालव्य वर्ण कोणते, कंठ तालव्य. त्याच्यानंतर येईल कंठ ओष्ठ्य, काय येईल? कंठ ओष्ठ्य. आणि त्याच्यानंतर येईल दंत ओष्ठ्य, काय येईल? दंत ओष्ठ्य. आज दोन कन्सेप्ट आपण क्लिअर करणार आहोत. एक ही महत्वाची कन्सेप्ट आहे आणि त्याच्यानंतर दुसरी च छ ज झ याची कन्सेप्ट आहे. ह्या दोन्ही कन्सेप्ट आपण, तालव्य म्हणजे काय, दंत तालव्य म्हणजे काय. आता कंठ तालव्य, कंठ ओष्ठ्य आणि दंत ओष्ठ्य या तिन्ही प्रकार कशी वर्ण तयार होतात, कोणती वर्ण आहेत हे पण आपल्याला पाहायचं आहे. फॉर एक्झाम्पल पहा, आता लक्ष द्या. आता बघा, तुम्ही एक वर्ण काय घ्या, कंठ, दुसरा कोणता घ्या, तालव्य. आता तुम्हाला माहित आहे कंठ वर्ण कोणते आहेत, कोणते आहेत? अ आ. आणि तालव्य वर्ण कोणते आहेत? ई ई, बरोबर आहे. मग अ आ मधला अ घ्या, अ अधिक ई किंवा ई टाकली तर काय तयार होते रे? अय तयार होते. काय होते? अय. बरं, हे अय तयार होते बगर शेंडीवाला. शेंडीवाला असेल तर काय म्हणायचं? आय. याला काय म्हणायचं? अय. ठीक आहे. आता पहा परत आ मध्ये काय टाका, ई किंवा ई टाका, तर काय तयार होईल? आय. मग तुम्हाला प्रश्न होईल की कंठ तालव्य वर्ण कोणते, तर कंठ तालव्य वर्ण कोणते? हे दोन कोणती वर्ण आहे? कंठ तालव्य. कोणती वर्ण आहे? कंठ तालव्य वर्ण. ही दोन कंठ तालव्य वर्ण आहेत. आता त्याच पद्धतीने आपल्याला पाहायचंय कंठ ओष्ठ्य. पहा आता कंठ ओष्ठ्य वर्ण कोणते आहेत बघा. आता तुम्ही घेतला एक कंठ वर्ण, दुसरा घेणार कोणता? ओष्ठ्य वर्ण. कोणता घेणार? ओष्ठ्य. मग कंठ्यामध्ये कोणता आहे? अ आ. मग घेतला अ अधिक ओष्ठ्य वर्ण कोणते आहेत रे? उ उ. याच्यापासून तयार काय झाला रे? औ. मग परत काय घेतला? आ अधिक उ उ. मग तयार काय होईल? औ. म्हणजे याचा अर्थ ही कोणती वर्ण आहे? कंठ ओष्ठ्य वर्ण आहे. कोणती वर्ण आहे? कंठ ओष्ठ्य वर्ण आहे. ठीक आहे. मग आता पहा दंत ओष्ठ्य कशाला म्हणतात? दंत ओष्ठ्य फक्त कोणता वर्ण आहे? व. कोणता वर्ण आहे? व. का? कारण की व चं उच्चार स्थान काय आहे?
उ, है का नाही? वचा उच्चार स्थान काय? उ. उ हा कोणता वर्ण आहे? ओष्ठ्य वर्ण आहे, बरोबर आहे नाही? त्याच्यामुळे त्याला काय म्हणायचं? दंत ओष्ठ्य वर्ण. ठीक आहे, ही झाली पहिली कन्सेप्ट. जर एक्झामला प्रश्न आला की बाबा कंठ तालव्य वर्ण किती आहे, तर दोन, I I. कंठ ओष्ठ किती आहेत? औ औ. दंत ओष्ठ कोणता आहे? व. आता त्याच्यानंतरची आपण एक कन्सेप्ट पाहणार आहोत, ती म्हणजे तालव्य. कोणती? तालव्य आणि आणि दंत तालव्य. तालव्य आणि दंत तालव्य यातील फरक, यातील फरक, तालव्य आणि दंत तालव्य यातील फरक. आता बघा मराठीमध्ये काय महत्वाचा बदल आहे बघा, च, छ, ज आणि झ ही जी वर्ण आहेत हिचा उच्चार दोन प्रकारे केला जातो. किती प्रकारे केला जातो? दोन प्रकारे. पहा, च, छ, ज, झ याचा उच्चार जेव्हा यने युक्त होतो त्यावेळेस ते तालव्य वर्ण असतं, किंवा च, छ, ज, झ चा उच्चार जेव्हा अने युक्त होतो त्यावेळेस ते दंत तालव्य वर्ण असतं. यातला आपण फरक पाहणार आहोत. की पहा, आता मी तुम्हाला एक चार्टच्या स्वरूपाने दाखवतो. पहा, तालव्य आणि दुसरं काय घेऊ आपण? दंत तालव्य, दंत तालव्य. ठीक आहे. आता बघा तालव्य कधी म्हणायचं? पहा, जेव्हा जेव्हा च, छ, ज आणि झ यांचा उच्चार यांचा उच्चार कसा होतो रे? येणे युक्त होतो, येणे युक्त, येणे युक्त होतो, येणे युक्त होतो तेव्हा ते काय असते? तालव्य असते, तालव्य. ठीक आहे. अजून याची शॉर्टकट काय असते माहिती का, की जेव्हा च, छ, ज चा उच्चार लांबट होतो, कसा होतो? लांबट, खिचल्यासारखा होतो. पहा, जेव्हा जेव्हा च, छ, ज आणि झ यांचा उच्चार यांचा उच्चार कसा होतो? लांबट, लांबट होतो, तेव्हा ते काय असते? तालव्य वर्ण असतं. त्याच्या विरुद्ध बघा याचा कसा असतंय, जेव्हा च, छ, ज, झ यांचा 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 उच्चार यांचा उच्चार कसा होतो? आखूड. कसा होतो? आखूड होतो, म्हणजे वड अलीकडेच होत असतो, आखूड होतो. आणि आणि ते अयुक्त असते. कसे असते? अयुक्त असते, अयुक्त असते. पण कंसातल्याचं पण य न लावता, य न लावता, य न लावता. ठीक आहे. आता यातला फरक सांगत असताना उदाहरणं आपल्याला पाहणं फार गरजेचं आहे की नाही? उदाहरणं दिल्याशिवाय आपल्याला समजणार पण नाही. ठीक आहे. मग आता उदाहरणं पाहू आपण. ठीक आहे. बघा, समजा उदाहरणार्थ तुम्हाला हा प्रश्न दिला, त्याला कसं वाचाल तुम्ही? असं म्हणता का चप्पल, मला चप्पल द्या? काय म्हणता? चप्पल. काय च म्हणजे लांबट बोलता का नाही? च आहे का नाही? म्हणजे याचा उच्चार कसा करता? चपल. काय म्हणता? चपल, है की नाही? समजा उदाहरणार्थ तुम्हाला म्हणलं बा चमचा. ठीक आहे. आता याला म्हणता का मला चेमचा द्या, असं म्हणतो का आपण? चेमचा म्हणतो का नाही? काय म्हणतो? चमचा. काय म्हणतो? चमचा. ठीक आहे. म्हणून हे अयुक्त आहे. कसं आहे? अयुक्त आहे की नाही? आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगितलं बाबा की हे याला वाचा, काय आहे? जल आहे का हे? नाही, हे काय? जल. जल म्हणजे पाणी, नीर, उदक, पेय, पाण्याचे समानार्थी शब्द. म्हणून याचा उच्चार जल नाही करत तुम्ही, कसं करता? जल. तेव्हा ते काय असतंय? लक्षात आलं? तालव्य वर्ण असतो, कारण की लांब ओढायला ना त्याला, लांब खेचायले तुम्ही म्हणून. आता बघा, जसं उदाहरणार्थ तुम्हाला इथं दिला झग्गा, नाही का नाही? याला काय म्हणता तुम्ही? झग्गाच म्हणता. असं म्हणता का झग्गा? असं नाही म्हणत. म्हणून याला झग्गा म्हणले, म्हणून हे काय? दंत तालव्य. याला वृष्य ध्वनी सुद्धा म्हणतात. काय म्हणतात? वृष्य ध्वनी दंत तालव्याला. ठीक आहे. सो अजून बघा, आपण अजून काही उदाहरणं बघू. आता पहा, समजा हे उदाहरण आहे पहा, जहाज. काय याला असं म्हणता का जहाज? असं नाही म्हणत आपण. काय म्हणतो? जहाज. काय म्हणतो? जहाज. आता पहा, हे उदाहरण घ्या. काय म्हणता तुम्ही? जत्रा असं म्हणता का? जत्रा नाही म्हणत. काय म्हणता? जत्रा, है की नाही? समजा उदाहरणार्थ अजून एक उदाहरण घ्या. याला काय वाचता तुम्ही? चक्र म्हणता का? काय म्हणता? चक्र. म्हणजे च चा उच्चार असा लांब होतो तेव्हा ते तालव्य वर्ण असतं, आणि च चा उच्चार येणे युक्त होतो म्हणजे चक्र असं म्हणता तुम्ही. कसं म्हणता? चक्र. तेव्हा ते काय असतंय? तालव्य वर्ण असतं, है की नाही? पण इकडे बघा आता, समजा उदाहरणार्थ हेच असं दिलं तर चाक. हे चाक आहे का? चाक आहे. लक्षात आलं काय आहे? चाक. समजा उदाहरणार्थ तुम्हाला इथं दिलं झेल, झेल, त्याच्यामध्ये हे आलं की नाही? झेल, म्हणून ते काय झाला? तालव्य वर्ण. म्हणून ते काय झाला? तालव्य वर्ण. हा या दोघातला काय असतो? फरक असतो, लांबट आणि आखूड. दुसरी गोष्ट, छ आहे की नाही? छ, छ हा कधीच दंत तालव्यामध्ये वापरला जाऊ शकत नाही, कारण की छ चा उच्चार नेहमी येणेयुक्त होत असतो, बरोबर आहे. म्हणून पहा, समजा उदाहरणार्थ छत आहे की नाही? छत आपण म्हणतो, है की नाही? काल विराट कोहलीने मारलेला छक्का आहे की नाही? काय असे आपण जे शब्द वापरत असतो याला काय म्हणायचं? छक्का मिक्का सगळे कशात येतात? तालव्यामध्ये येतात. चौका, हा, हसायचं नाही. आता याला वाचा झाड. याला म्हणतो का झाड? नाही, हे काय आहे? झाड आहे. म्हणून आता पहा, आता याला वाचा, याला वाचा रे. असं म्हणता का झकास? काय म्हणता? झकास. कसं म्हणता? झकास. मग झकास म्हणलं की तालव्य आणि झकास म्हणलं की दंत तालव्य. पण झकास म्हणतच नाहीत ना. कसं म्हणतील? जुलम जबरदस्तीनच काही म्हणायचं का? अजिबात नाही म्हणायचं. ठीक आहे, म्हणून याला झकासच म्हणायचं. ठीक आहे. आता तुमच्या सगळ्यांचा लाडका कोण? जावाई. कोण? जावाई. आता बा, हा जावाई आहे. काय आहे? जावाई. जसा पान कोंबडा म्हणजे काय? पाण्यातील कोंबडा. आणि घर जावाई म्हणजे घरातील जावाई, फुकटची आलेली प्रॉपर्टी उरावर. पहा आता हे पण याला ये आहे का लागलेलं? नाही, म्हणून याला जावाई म्हणतात. काय म्हणतात? जावाई. ये नाही लावत आलं, ये लावल्यावर काही वेगळं होईल. ठीक आहे. तुम्हाला तालव्य आणि दंत तालव्य समजलं का? सांगा मग. जेव्हा च छ ज झ चा उच्चार येणेयुक्त होतो किंवा लांबट होतो तेव्हा त्याला तालव्य वर्ण म्हणतात. आणि जेव्हा च छ ज झ चा उच्चार अनयुक्त होतो म्हणजे अखूड होतो तेव्हा त्याला दंत तालव्य वर्ण म्हणतात. दंत तालव्य वर्णालाच वृक्ष ध्वनी असे म्हणतात. काय म्हणतात? वृक्ष ध्वनी. म्हणजे ह्या सर्वात महत्वाच्या दोन कन्सेप्ट आपण पाहिल्या. एक पाहिले तालव्य आणि दंत तालव्यामधला फरक, आणि दुसरा पाहिला कंठ तालव्य, कंठ ओष्ठ्य आणि दंत ओष्ठ्य कशाला म्हणतात ते. लिहून घ्या आता.